36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील ग्राम तळेगाव ठाकूर येथे दिनांक 27 जुलै 2025 रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरीचा धुमाकूळ घातलाय. या गावातील एक कृषी सेवा केंद्र, 2 पान सेंटर, मालाचं गोडाऊन, 3 घरे यांना लक्ष्य करून फोडण्यात आलंय. या चोरीमध्ये 60 ते 70 हजार रुपये नगदी रक्कम लंपास केल्या गेल्याची माहिती समोर आली आहे. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावामध्ये शनिवार दिनांक 26 जुलैच्या मध्यरात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गावामध्ये धुमाकूळ घातलाय. सततचा पाऊस आणि रात्री वीज पुरवठा बंद असल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी एकामागून एक दुकाने आणि घर फोडून हजारोंच्या मालावर हात साफ केलाय. अमोल मनोहर पन्नासे यांचे चेतन पान सेंटर असून येथील तब्बल 60,000 रुपये रोख, प्रवीण सरडे यांचे कृषी सेवा केंद्र, योगेश कुराडे, संतोष निमावत यांचं दुकान फोडून अंदाजे यांच्याकडील अंदाजे 8 ते 10 हजार रुपये असा एकूण नगदी ऐवज लंपास केला गेलाय. तर प्रितेश राघोर्ते, रवी पवार, प्रभाकर गणोरकर यांच्या घराचं कुलूप तोडण्यात आलंय आणि घरातील साहित्य अस्ताव्यस्त करण्यात आलंय. मात्र चोरट्यांना काहीही मालमुद्दल मिळाले नाहीये. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. मात्र या दरम्यान त्यांना कुठलाही सुगावा लागला नाही. या प्रकरणी तिवसा पोलिसात फिर्यादी अमोल पन्नासे आणि इतरांकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. एकाच रात्री या मुख्य वर्दळीच्या परिसरातील 4 दुकाने आणि 2 कुलूप बंद असलेली घरे फोडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला असून या प्रकरणी फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीवरून तिवसा पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तिवसा ठाणेदार श्री प्रदीप शिरस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी प्रवीण गुणवंतराव चरडे, श्री कृषी सेवा केंद्र संचालक, तळेगाव ठाकूर. काल रात्री संध्याकाळी 1:30-2 वाजताच्या सुमारास माझं कृषी सेवा केंद्र चोरट्यांनी <coughs> कुलूप तोडून चोरी केली.
हं.
त्यामध्ये माझ्या गल्ल्यातील कमीत कमी 2-3 हजार रुपये रक्कम गेलेली आहे.
हो.
आणि 2 दिवसापासून लाईन नसल्यामुळं CCTV कॅमेरे चार्ज नसल्यामुळं बहुतेक ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद होऊ शकली नाही.
हं.
आणि तसेच गावातीलही 4-5 दुकानं अजून फोडलेली आहेत. ही मोठ्या चोरांचाच याच्यात हात असावा असा माझा अंदाज व्यक्त करत आहे.
मी प्रितेश राघोर्ते, राहणार तळेगाव ठाकूर. काल रात्री आमच्या इथे 1 ते 1:30च्या सुमारास कुलूप फोडण्यात आले. तसेच गावात काही ठिकाणी सुद्धा चोरी करण्यात आली. आमच्या इथे तसं काही नुकसान नाही झालं, पण कुलूप फोडण्यात आलं आणि हे झालं. <clears throat>
बरं, हे चोरटे चोरटे कुठले असन म्हणून काही आपल्याला असा अंदाज आहे काय?
नाही, तर इथं नाही सांगता येणार की कुठल्या याचं, कारण की काहीच नाही. का तसेच गावात समजा आमच्या इथे जे चौक आहे, चौकातच माझं घर आहे.
हं.
इथले <clears throat> Chetan पन्नासे आहे, त्यांचं पण दुकान फोडण्यात आलं आहे. आता ही घटना रात्री 1 ते 1:30 2च्या सुमारास झालेली आहे. लाईन गेलेली होती आणि पाऊस सुरू होता.
नमस्कार, नमस्कार, मी चेतन पन्नाशे.
जोरानं.
काल रात्रीला 11 नंतर मी दुकान बंद करून गेल्यानंतर सकाळी मी 6 वाजता दुकान उघडायला आल्यानंतर माझ्या दुकानात असं आढळलं की चोरी झाली. जवळपास 1,80,000चा मुद्देमालासहित उर्वरित चिल्लर रक्कम ही 10,000ची प्लस 10,000ची अशी 1,90,000ची रक्कम चोरीला गेली आणि दुकानमधला थोडाफार माल चोरीला गेला. जवळपास 4 महिने झाले या तिवसा तालुक्यातून बऱ्याचशा घटना समोर आलेल्या आहे आणि तळेगाव ठाकूरमध्ये काल रात्रीच्या वेळेत जवळपास 7 ते 8 घरी चोरी झालेली आहे.
कोणाकोणाच्या घरी झाली चोरी?
प्रितेश रागोरते, चेतन पन्नाशे म्हणजे माझा पानठेला झाला, राजू निमावतचा पानठेला, त्याच्यानंतर कुऱ्हाडीचं किराणा दुकान, कृषी केंद्र चरडेचं, त्याच्यानंतर BDO साहेब आहे तळेगाव ठाकूरला.
बरं, या दुकानामध्ये चोऱ्या झाले की घरामध्ये पण? घरफोडी?
घरामध्ये पण झाल्या, पण घरामध्ये काही सापडलं नाही. दुकानमध्ये जे चोऱ्या झाल्या त्यामध्ये मुद्देमाल काही प्रमाणात नेला. सर्वात जास्त माझं नुकसान झालं. जवळपास 2 लाख रुपयाचा ऐवज माझा चोरट्यांनी चोरून नेला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.